नमस्कार मंडळी, आपण उपवासासाठी आज एक मस्त असा खमंग पदार्थ तयार करणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यासाठी काय साहित्य लागतं ते आधी आपण बघूया. तर उपवासाच्या ज्या काय भाज्या तुमच्याकडे उपलब्ध असतील तर त्या भाज्या घ्यायच्या. तर माझ्याकडे लाल भोपळ्याची छोटी फोड आहे तर ती घेतलेली आहे. एक बटाटा घेतला आहे, त्याच्यानंतर 2 रताळी घेतलेली आहे, छोटी छोटी आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे आज हा कोहळा आहे, कोहळ्याची पण खूप मस्त चव येते अगदी. तर हे सगळं मी आता खिसून घेणार आहे आणि मग तुम्हाला पुढची कृती सांगते. तर सगळ्या उपवासाच्या भाज्या मी खिसून घेतलेल्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये काकडी पण घालू शकता, कच्चं केळं घालू शकता. तर आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी घालतीये तिखट. आता हे सगळं एकत्र करून घेऊ. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच पीठ आपल्याला वापरायचं आहे. तर मी आज वापरणार आहे राजगिऱ्याचं पीठ. एरवी तुम्ही दुसरं जर उपास नसताना जर करायचं असेल ना तर तुम्ही भाजाणी वगैरे सुद्धा वापरू शकता. उपासाची भाजाणी घालून सुद्धा तुम्ही या वड्या करू शकतात, खूप मस्त होतात एकदम. तर आता भगरीचं पीठ किंवा साबुदाण्याचं पीठ जरी घातलं तरी सुद्धा चालेल, पण राजगिऱ्याचं पीठ घातलं की छान असं खमंग होतं एकदम. तर त्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच राजगिऱ्याचं पीठ आपल्याला घालायचं आहे. साधारण 1 वाटी पीठ मी याच्यात आधी घातलेलं आहे. याच्यात अजून मी मीठ घातलेलं नाही आहे, पाणी सुटतं मग, त्याच्यामुळे मीठ घातलं की लगेचच या वड्या थापायच्या आहेत आपल्याला. पीठ फार घालायचं नाही आणि पाण्याचा वापर शक्यतो करायचा नाही. आता उपासाचा असल्यामुळे याच्यामध्ये फार जास्त मसाले वगैरे आपल्याला वापरायचेच नाही आहेत. जिऱ्याची पूड घालणार आहे मी, तुम्ही जिरं घातली तरीसुद्धा चालती. आता हे आतून खुसखुशीत होण्यासाठी मी याच्यामध्ये तेल घालणार आहे. 1-2 चमचे तेल घालायचं. त्यानंतर आपण जो भोपळा वगैरे रताळं सगळं घातलंय तर ते साधारण गुळमट असतं. तर याच्यामध्ये आपण करूया एक साधारण अर्ध लिंबू मी पिळतीये, छोटं अर्ध लिंबू आहे, आणि हे परत मिक्स करून घेऊ. त्याआधी मीठ घालूया. मला अजून थोडंसं पीठ घालावं लागलं, मी अजून एक अर्धी वाटी पीठ घातलं. साधारण हे अशा कन्सिस्टन्सीचं हे पीठ झालं पाहिजे. एका ढोकळ्याच्या ताटलीला मी थोडंसं तेल लावून घेतलंय आणि त्याच्यामध्ये आता हा गोळा मी व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहे. थोडं तेल लावायचं हाताला, पण तुम्हाला पाहिजे त्या जाडीचं तुम्ही असं थापून घ्यायचं हे.
इडलीचा कुकर आधीच प्रीहीट करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये त्या पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आता आपण हे त्याच्यामध्ये ठेवूया. झाकण घालून एक 15 मिनिटं आपल्याला आता हे उकडून घ्यायचं आहे. 15 मिनिटं झाल्यानंतर मी हे बाजूला काढलेलं आहे आणि ह्याच्या अशा वड्या कापून घ्यायच्या. आता ह्या वड्या आपण शॅलो फ्राय करून घेऊया, म्हणजे मस्त वरून थोड्याशा कुरकुरीत आणि आतून अशा छान मऊ होतात.